काही क्षणामध्ये manoj jarange patil आपली भूमिका मांडणार आहे. आरक्षणाच्या संदर्भात आता जरांगे पाटलांची भूमिका नेमकी काय असेल याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळत आहे. कारण सरकारच्या शिष्टमंडळासोबतच्या भेटीनंतर जरांगे पाटील मराठा बांधवांसमोर आलेले आहेत आणि जाहीर भूमिका देखील मांडणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे अगदी कोणत्याही क्षणी त्यांचा हा निर्णय होऊ शकतो. जरांगे पाटलांच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. वाशीच्या शिवाजी चौकामध्ये मराठ्यांचं वादळ पोहोचलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता जरांगे पाटील पुढच्या काही मिनिटांमध्ये आपली भूमिका देखील जाहीर करणार आहे. तर सरकारच्या शिष्टमंडळासोबत जरांगे पाटलांची चर्चा देखील सकारात्मक झाल्याची माहिती आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील फोनवरून जरांगे पाटलांचा संवाद देखील झालेला आहे. तर मराठ्यांचं हे वादळ आपण पाहतोय. पुढच्या काही मिनिटांमध्ये जरांगे पाटील या आंदोलनाच्या संदर्भातली महत्त्वाची भूमिका देखील जाहीर करणार आहे. दरम्यान जरांगे पाटलांच्या भाषणाच्या आधीच मराठा समाजानं पेढे वाटप केलेलं आहे. वाशीतील सभास्थळावर पेढे वाटत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. त्यामुळे आता कोणता महत्त्वाचा निर्णय होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. जरांगे पाटलांच्या भूमिकेच्या आधीच, त्यांच्या भाषणाच्या आधीच मराठा समाजाच्या वतीनं हे पेढे वाटप करण्यात आलेलं आहे.
manoj jarange आणि राज्य सरकारच्या शिष्टमंडळाची भेट झाली.
तर वाशीमध्ये हा मराठ्यांचा जल्लोष.
ही भेट सकारात्मक असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे मोठ्या जल्लोषाचं वातावरण सध्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात आहे. सकाळपासूनच इकडे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी करायला सुरुवात केली होती आणि जसं राज्य सरकार आणि manoj jarange यांच्या शिष्टमंडळाची चर्चा सकारात्मक झाल्याची बातमी आली तसं आपण बघतोय की सगळ्या मराठा कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष इकडे साजरा केलेला आहे. चर्चा झालेली आहे मराठा समाजात आणि manoj jarange आणि सरकारच्या शिष्टमंडळाची सकारात्मक चर्चा झाली असं कळतंय.
तर मराठा समाजासाठी लय महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपल्या मराठा समाज समजा जे खेड्यापाड्यात
तुमच्या सगळ्या मागण्या मान्य होतील असं वाटतंय तुम्हाला?
मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि जी आर नेलेला जरांगे पाटलांनी परत पाठवलेला आहे. शासन आता फक्त दिशाभूल करायचं काम करत आहे. ज्या दिवशी जरांगे पाटील म्हणतील आझाद मैदानातून उठा, त्या दिवशीच आम्ही उठणार आहोत. शासनाने कितीही अफवा पसरवल्या तरी आम्ही इथून हलणार नाहीत.
सरकारच्या जी चर्चा झाली ती सकारात्मक झाली असं म्हणणं आहे. आनंद व्यक्त इथे देखील केला जातोय, तिकडे देखील केला जातोय.
तो बातम्या प्रसार माध्यमात चुकी दाखवली जाते. अजून काय काय आम्हाला पोतवर बातमी आलेली नाही. जोपर्यंत बातमी येत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलत बी नाही आणि जाणार पण नाही.
जरांगे पाटील म्हणत तो न
दोन वाजता जरांगे पाटील भूमिका स्पष्ट करणार आहेत.
नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
शक्यच नाही.
काय शक्य नाही?
दोन वाजता जाहीर करायचं.
जरांगे पाटील भूमिका स्पष्ट
गेलंच नाही ना कोणी आज, त्याने कोणी गेलंच नाही त्यांच्याकडे.
स्पष्ट होऊ द्या ना. जरांगे पाटलाची भूमिका स्पष्ट झाली की आम्ही मुंबई सोडणार. त्यांच्या आदेशाशिवाय मुंबई सोडायची मुभा आम्हाला मराठ्यांना नाही. जरांगे पाटील ज्या दिवशी भूमिका स्पष्ट करतील, आठ दिवस लागू द्या, पंधरा दिवस लागू द्या, दोन महिने लागू द्या, दोन महिन्याचं राशन आम्ही आणलं, इथंच थांबणार आम्ही दोन महिने.
आपण बघतोय की इथे मराठा समाजाचे कार्यकर्ते एकत्र झालेले आहेत. जरी चर्चा सकारात्मक झाली असली तोवर जोवर manoj jarange patil हे आदेश देत नाही तोवरती आपण मुंबई सोडणार नाही अशी स्पष्ट भावना मराठा बांधवांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणेसह सचिन गाड, saam tv, Mumbai.
तर सीएसएमटी परिसरामध्ये जमलेल्या या आंदोलकांच्या प्रतिक्रिया देखील आपण ऐकलेल्या आहेत. तर जरांगे पाटील जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही अशी भूमिका आता या मराठा आंदोलकांनी घेतलेली आहे. दुसरीकडे वाशीमध्ये पोहोचलेलं मराठ्यांचं वादळ देखील आपण पाहतोय. सीएसएमटीच्या परिसरात देखील मराठ्यांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. डोक्यावरती भगव्या टोप्या घालून हातामध्ये भगवा झेंडा घेतलेले सगळे मराठे आता घोषणाबाजी करत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये जरांगे पाटील आपली भूमिका मांडणार आहे आणि जरांगे पाटलांच्या याच भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळत आहे. हे दृश्य देखील आपण पाहतोय. हातामध्ये पोस्टर घेतलेले सगळे आंदोलक देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील पुढच्या काही मिनिटांमध्ये आपली भूमिका जाहीर करणार आहे आणि याच भूमिकेकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळत आहे.